आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज शुक्रवार आणि अक्षय तृतीयाला संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू पितृ तृप्त होईल आणि आपल्या ज्या काही घराला अडचणी लागलेल्या आहे त्या दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. कमेंटमध्ये देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहिल्या विसरू नका. तर बघा, आज अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यासोबत आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी आपण एका व्यक्तीला अक्षय तृतीयाच्या दिवशी जीव घालत असतो. होईल तेवढा दान धर्म आपण करत असतो. तर या दिवशी आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची देखील पूजा करायची असते. तर बघा, आपल्याला घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीला 9 तुपाचे दिवे देखील लावायचे आहे. अशाने त्यांची कृपादृष्टी कायम आपल्या घरावर राहते. तर आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर ही का जाळायची आहे? आपल्या घरात जो काही कलह, दोष किंवा जी काही अडचणी आहे, कोणती बाधा आहे, आपल्या घराला जे काही पिढ्यानपिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे त्या दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू घरामध्ये जाळायची आहे. अनेक अडचणी आपल्या घरावर येत असतील, सतत वारंवार येत असतील, तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला काही ह्या वस्तू जाळायच्या आहे. तर बघा, अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. तर अक्षय तृतीयाला बरेच जण नवीन व्यवसाय, नवीन बिझनेस, नवीन घर, सोने चांदी किंवा श्रीयंत्र इच्छेनुसार खरेदी करत असतात. या 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी बरेच जण नवीन वस्तूंची खरेदी करून बिझनेस करतात. कोणतेही शुभ कार्य देखील या दिवशी केले जातात. तर बघा, आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या घरातील सर्व अडचणी, संकटे, आपल्या घराला जे काही दारिद्र्य लागलेले आहे ते दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ती जाळल्याने घरातील जे काही पितृदोष आहे, जे काही आपल्या घराला कलह क्लेश लागलेला आहे ते दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये ह्या वस्तू जाळायच्या आहे. हे जाळल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, यासाठी एक मातीची मोठी पंती घ्यायची आहे. ही पंती तुम्हाला कुठेही कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये उपलब्ध होईल. तिथून ही मातीची मोठी पंती आणायची आहे आणि आपल्याला त्यामध्ये गौरी असते, ती गौरी आपल्याला टाकायची आहे. ही गौरी खेड्यामध्ये सगळ्यांकडे उपलब्ध असते, पण तुमच्याकडे जर नसेल, जिथे पूजेचे साहित्य आहे तिथे ही गौरी आता सहज आपल्याला उपलब्ध होते. तर तिथून आपण या छोट्या छोट्या गौऱ्यांचं पॅकेट असतं ते आणायचं आहे आणि ती गौरी टाकून त्यावर आपल्याला भीमसेन कापूरच्या 5-6 वड्या टाकायच्या आहे. आपण ह्या गौरीमध्ये आणि कापूरसोबत ह्या काही वस्तू जाळल्या तर त्याचा परिणाम लवकर आपल्या घरावर होतो. जे काही आपल्या घराला कलह दोष लागलेले आहे, जे काही पितृदोष आहे ते त्यांना तृप्त करण्यासाठी हे उपाय आपण करायचे आहे. तर आपण ते मातीची पंतीमध्ये थोडी गौरी भीमसेन कापूरच्या 5-6 वड्या ठेवायच्या आहे. भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही जो कापूर वापरता तो ठेवा. त्यासोबत आपण काय करायचं आहे, 2 आपल्याला लवंगा आणि 2 विलायची आणि एक आपले तेजपत्ता जो आहे ते 2 तेजपत्ते त्यावर टाकायचे आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, जी काही काळी मोहरी आहे किंवा जे काही काळे तीळ आहे तर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे. आणि हे काळे तीळ आपल्याला काय करायचं आहे, मुलांवरून, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून, मुख्य प्रवेशद्वारावरून, घरातील कर्त्या पुरुषावरून, सगळ्यांवरून हे 7-7 वेळेस उतरवून घ्यायचे आहे. आपल्याला सगळ्यांवरून हे 7-7 वेळेस उतरवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, जे आपण मातीच्या पंतीमध्ये सर्व ह्या वस्तू घेतलेल्या आहे ते देवासमोर ठेवायचं आहे. देवासमोर ठेवल्यानंतर ही मोहरी आपण सगळ्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून, छोट्यांवरून, छोटे मुलं किरकिरपणा करत असतील त्यांच्यावरून, मोठ्या व्यक्तींवरून, आजारी व्यक्ती घरात असेल त्यांच्यावरून, घराला पितृदोष लागलेला आहे तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आपण ही जे काही काळे तीळ आहे ते काळे तीळ उतरवून घ्यायचे आहे. आणि हे तीळ उतरवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, स्टँड आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर नेऊन आपण काय करायचं आहे, मधोमध ते उंबरठ्यावर आपण ठेवायचं आहे. उंबरठ्यावर ठेवल्यानंतर हे आपण प्रज्वलित करायचं आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे काही आपल्याकडे देशी गाईचं गावरान तूप आहे ते तूप त्यावर थोडीशी धार आपल्याला टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आज शुक्रवार आणि अक्षय तृतीया असा योगायोग आलेला आहे. त्यामुळे संध्याकाळी तुम्ही कापूरसोबत ही एक वस्तू जाळायला विसरू नका. आणि हे जोपर्यंत जळतंय तोपर्यंत तिथेच उंबरठ्यावर ही आपल्याला मातीची पंती ठेवायची आहे. नंतर जेव्हा ते विजेल त्यानंतर सकाळी आपल्याला जी राख आहे ती पाण्यामध्ये मिक्स करून झाडांना टाकायची आहे. आणि जे काही वस्तू उरलेल्या आहे ते इकडं तिकडं फेकून न देता एखाद्या कुंडीमध्ये मातीमध्ये मातीत गाडायचे आहे. तर अशा प्रकारे संध्याकाळी तुम्ही कापूरसोबत ही एक वस्तू जाळायला विसरू नका. घरातील सर्व अडचणी संकटे वारंवार येत असतील, जे काही घराला 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे ते नष्ट होईल आणि पितृतृप्त होतील आणि सर्व अडचणी प्रॉब्लेम दूर होतील. त्यासाठी संध्याकाळी प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरामध्ये आज अक्षय तृतीयाच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत ह्या वस्तू जाळायला विसरू नका. तर आपल्याला काय घ्यायचं आहे, मातीची पंती, गौरी, त्यावर भीमसेन कापूरच्या 5-6 वड्या, त्यानंतर आपल्याला 2 लवंगा, 2 विलायची घ्यायची आहे आणि ते तेजपत्ता आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर जे काही काळी आपले तीळ आहे ते तीळ घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 7-7 वेळेस उतरवून घ्यायचे आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांवरून हे 7-7 वेळेस उतरवून परत आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून आपण ही जे काही काळे तीळ घेतलेले आहे. ते तीळ आपण त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि उंबरठ्याच्या मधोमध ठेवून ते प्रज्वलित करायचं आहे आणि त्यावर तुपाची धार टाकायची आहे. तर असा हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत कधीही करू शकता. नक्की हा उपाय केल्याने पित्र तृप्त होतील, सर्व अडचणी दूर होईल आणि आपल्या घराला जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे ते देखील नष्ट होईल. तर अशा प्रकारे आज संध्याकाळी तुम्ही कापूरसोबत ही एक वस्तू जाळायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.